मित्रांनो, आपण आता मढ गावामधील खंडोबा मंदिराच्या जवळ आलेलो आहोत. हे दिसतंय हे मढगावचं कुलदैवत खंडोबा आणि या खंडोबाच्या मंदिराच्या आसपास आपल्याला स्मृतिशिळा पाहायच्या आहेत आणि त्यानंतर खंडोबा मंदिरापासून पुढे गेल्यानंतर असणाऱ्या वीरगळीही आपल्याला बघायच्या आहेत. तर सुरुवातीला आपण या मंदिराच्या परिसरामध्ये असणाऱ्या स्मृतिशिळा पाहणार आहोत. आमच्या गावातील खंडोबाचं हे मंदिर जे आहे हे मडगावचं कुलदैवत आहे आणि या कुलदैवताच्या परिसरामध्ये पुरातन कालातील अनेक खाणाखुणा आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी दीपमाळ दिसते की चैत्रशुद्ध पौर्णिमेला खंडोबाची यात्रा असते आणि फार पूर्वीच्या काळी या दीपमाळेमध्ये तेल टाकून रात्रभर हा दिवा तेवत ठेवला जायचा आणि या मंदिराच्या पुढच्या प्रांगणामध्ये विविध कार्यक्रम केले जायचे. तर या मंदिराच्या समोर दोन दीपमाळा आहेत. तर या ठिकाणी ही दुसरी दीपमाळा आहे. या दोन दीपमाळा त्या दिवशी कायम पेटलेल्या असायच्या, तेवत असायच्या. त्याचसोबत या मंदिराच्या पुढच्याच बाजूला एक उंच अशी दीपमाळा आहे जी आजही सुस्थितीत आहे. ही दीपमाळ सुद्धा पूर्ण रात्रभर तेवत असायची. चैत्रशुद्ध पौर्णिमेला या ठिकाणी खंडोबाचा मोठा महोत्सव भरतो, खंडोबाची मोठी यात्रा असते आणि त्या यात्रेच्या काळामध्ये या ठिकाणाला अगदी यात्रेचं स्वरूप येतं. गर्दीनं अक्षरशः हा भाग गजबजलेला असतो आणि याच प्रांगणामध्ये इतिहासाचा अनमोल ठेवा आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी या ज्या काही स्मृतिशिळा दिसत आहेत तर या स्मृतिशिळा फार पुरातन कालापासूनच्या आहेत. या त्यावेळेला जे काही व्यक्ती ज्या महत्त्वाच्या व्यक्ती होत्या तर त्यांच्या स्मृती जतन करून ठेवण्यासाठी या शिळा कोरून ठेवलेल्या आहेत आणि प्रत्येक त्या वीरांच्या किंवा अतिमहत्त्वाच्या व्यक्तींच्या या स्मृतिशिळा आपल्याला आजही या ठिकाणी पाहायला मिळतात. या ठिकाणी त्या व्यवस्थित बाजूला ठेवलेल्या आहेत, त्यांचं अजूनही चांगल्या प्रकारे जतन होणं तसं गरजेचं आहे. तर या स्मृतिशिळा आजही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आता आपण पुढं मोढव्यांचा भैरोबा आणि मस्कऱ्यांचा भैरोबा आहे त्या ठिकाणी आपल्याला दोन विरगळी पाहायच्या आहेत, तर त्या पाहण्यासाठी आपण त्या ठिकाणी जाणार आहोत.
आपण मोढवे आणि मस्करे यांच्या भैरोबाच्या या ठाण्याजवळ आलेलो आहोत आणि या भैरोबाच्या समोरच्या बाजूला आपल्याला ही एक छान अवस्थेत असणारी वीरगळ दिसते. ही वीरगळ सुद्धा खूप पुरातन काळापासूनची आहे, म्हणजे दुसऱ्या शतकापासून ते सोळाव्या शतकाच्या कालावधीमधली ही वीरगळ आहे. म्हणजे राष्ट्रकूट, यादव आणि शिलाहार या काळामधली ही वीरगळ आहे. आता वीरगळ कशी वाचतात हे मी तुम्हाला सांगतो. मुख्यतः दोन ते साडेतीन फुटापर्यंत, काही चार ते पाच फुटापर्यंत विरगळी असतात. एका उभ्या दगडामध्ये त्या कोरलेल्या असतात. त्यांना तीन ते पाच किंवा कधी कधी सहाही कप्पे असतात. तर या ठिकाणी आपण जी वीरगळ पाहतोय हिला तीन कप्पे दाखवलेले आहेत. हा पहिला कप्पा आहे, हा दुसरा कप्पा आहे आणि हा तिसरा कप्पा आहे आणि वरच्या बाजूला कलश दाखवलेला आहे. तर पहिल्या कप्प्यामध्ये वाचायला सुरुवात करताना खालून वाचतात, म्हणजे तिचा अर्थ घेतला जातो. तर तुम्ही जर या ठिकाणी पाहिलं तर या ठिकाणी एक वीर दाखवलेला आहे, म्हणजे मढ गावामधला एक वीर आणि त्याच्या समोर हे दोन शत्रू लढतायत. थोडक्यात ही पायदळाची लढाई झाली होती. त्या लढाईमध्ये या वीरानं अतिशय मोलाची कामगिरी केली आणि या वीरांबरोबर तो लढला आणि त्या लढाईमध्ये त्याला मृत्यू आला होता. आणि त्याच्या मृत्यूच्या स्मरणार्थ, त्याची मृत्यूची म्हणजे त्याचं वीरमरण लोकांच्या लक्षात राहावं म्हणून ही स्मृतिशिळा किंवा हे वीरगळ कोरलेलं आहे. पहिलं आहे, पहिल्या कप्प्यामध्ये आपल्या लक्षात येत आहे की हा वीर शत्रूशी लढताना त्याला वीरमरण आलेलं आहे. आणि दुसऱ्या कप्प्यामध्ये जर आपण पाहिलं तर हा वीर मध्यभागी दाखवलेला आहे.
आणि त्याच्या दोन बाजूंना अप्सरा आहेत ज्या स्वर्गातून त्याला न्यायला आलेल्या आहेत. त्या अप्सरांचं रेखनही आता आपल्याला या ठिकाणी चांगल्या प्रकारे दिसून येते. तर याने अतिशय छान काम केल्यामुळे या वीरानं गावाचं संरक्षण करताना त्याला युद्धामध्ये वीरमरण आले, म्हणून या अप्सरा त्याला स्वर्गलोकी घेऊन चाललेल्या आहेत. स्वर्गारोहणाचा हा दुसरा कप्पा आहे आणि स्वर्गात नेल्यानंतर या वीराला मानाचं स्थान मिळालं आहे. त्याला स्वर्गामध्ये पूजेचा मान मिळालेला आहे. या ठिकाणी शिवलिंग दाखवलेलं आहे, त्याच्या खाली नंदी आहे आणि या ठिकाणी स्वर्गाचा पुरोहित आहे. म्हणजे स्वर्गामध्ये गेल्यानंतर त्याला शंकराला पूजण्याचा मान मिळालेला आहे. हे त्या वीराचं त्याला मिळालेलं बक्षीस आहे. आणि या वीराची ही जी कीर्ती आहे ही दिगंतात राहावी, कायम लोकांच्या स्मरणात राहावी म्हणून ही स्मृतिशिळा कोरलेली आहे आणि त्यावर कलश कोरलेला आहे. कलशाच्या या दोन्ही बाजूला सूर्य आणि चंद्र असतात. आता या ठिकाणी शेंद्राचा थर आल्यामुळं ते आपल्याला स्पष्ट दिसत नाहीयेत, परंतु त्याचा अर्थ असा होतो की या वीराची कीर्ती जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत ती अजरामर राहील आणि म्हणून ही स्मृतिशिळा किंवा ही वीरगळ कोरलेली असते. मढचा हा खूप मोठा इतिहास आहे आणि तो इतिहास या स्मृतिशिळेच्या विरगळीच्या रूपाने या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. ही एक वीरगळ झाली, अजूनही एक या बाजूला वीरगळ आहे, ती मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी असणारी ही जी वीरगळ आहे ही त्या विरगळीपेक्षाही जुनी दिसते, परंतु ही अर्धवट अवस्थेत आहे. म्हणजे हिचे तीन कप्पे किंवा चार कप्पे असावेत, परंतु ती भंगलेल्या अवस्थेत आहे, तिचा भागही दिसत नाही. फक्त आपल्याला दुसरा कप्पा दिसतोय आणि तिसरा कप्पा दिसतोय आणि वर कलश दिसतोय. तर दुसऱ्या कप्प्यामध्ये त्या वीराला अप्सरा स्वर्गात घेऊन जातानाचं दृश्य आपल्याला दिसतंय आणि या ठिकाणी त्याला पूजेचा मान मिळालेला आहे. शिवलिंग आहे मध्यभागी, या बाजूला पुरोहित आहे आणि या बाजूला तो वीर आहे. परंतु या वीराला मृत्यू कशामुळे आला किंवा ही त्याची वीरगळ कशाच्या आधारे तयार केली गेली किंवा कोणतं कार्य केलं होतं, म्हणजे वीरगळ बनवताना त्या वीरानं कोणकोणती कामं केलेली असतात, गावाच्या संरक्षणासाठी मृत्यू आलेला आलेला असतो, गाईगुरांच्या रक्षण करताना मृत्यू आलेला असतो किंवा राजासाठी लढताना मृत्यू आलेला असतो, परंतु तो जो कप्पा आहे तो या ठिकाणी उपलब्ध नाही, त्यामुळं मृत्यू कशामुळे आला हे आपल्याला सांगता येत नाही. परंतु या वीराला स्वर्गामध्ये शिवलिंगाच्या पूजेचा किंवा शंकराच्या पूजेचा मान मिळालेला आहे आणि या ठिकाणी कलश सुद्धा आपल्याला दिसून येतोय. तर अशा प्रकारे आपल्याला मढचा हा इतिहास आपण आज मा-, मागच्या व्हिडिओमध्ये दोन विरगळी पाहिल्या आणि या व्हिडिओमध्ये आपल्याला या दोन विरगळी पाहायला मिळत आहेत. याचा अर्थ या गावाचा इतिहास खूप पुरातन आहे आणि या विरगळी खरी तर आपण सगळ्यांनी म्हणजे या गावकऱ्यांनी आणि आपण मिळून जपल्या पाहिजेत. गावाचा हा इतिहास पुढच्या पिढ्यांना समजावा म्हणून आपण हा टिकवून ठेवला पाहिजे.